सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. दख्खनचा राजा श्री jotiba देवाच्या दर्शनासाठी तुळजापूर तालुक्यातील 75 भाविक पायी दिंडीनं आले आहेत. सुमारे 350 किलोमीटरचं अंतर पायी पार करत नवस फेडण्यासाठी हे भाविक jotiba चरणी दाखल झालेत. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मसला खुर्द इथून 75 भाविक पायी दिंडीनं वाडी रत्नागिरी इथं पोहोचले आहेत. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथं सुनील पायगोंडा पाटील यांच्या घरी ही दिंडी मुक्कामी थांबली होती. सुनील पाटील यांनी दिंडीतील भाविकांसाठी महाप्रसाद आणि इतर सेवा पुरवली. 31 मार्च रोजी मसला खुर्दपासून दिंडीला सुरुवात झाली. आपण केलेला नवस पूर्ण झाल्यानिमित्त आणि ते नवस फेडण्यासाठी हे भाविक सुमारे 350 किलोमीटरचा प्रवास करत jotiba च्या चरणी दाखल झालेत. दिंडी प्रमुख पप्पू गोसावी पवार महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली नानासाहेब शिंदे, दिगंबर जाधव, उत्तरेश्वर खराडे, बाळासाहेब पाटील दिंडीत सहभागी झालेत. उद्योगपती रामेश्वर शिवाजी खोराडे यांचं दिंडीसाठी विशेष सहकार्य लाभलंय.